हॉटेल मॅनेजरचे अपहरण करून चाकूचा धाक दाखवून मारहाण करत त्याच्या अकाउंटमधून पाच लाख रुपये ट्रान्सफर करून दहा लाखाची खंडणी मागणारे आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोन आणि इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा जूनला रात्री पाथर्डी गाव सर्कलजवळून हॉटेलच्या मॅनेजर गाडीवरून जात असताना आरोपितांनी मॅनेजरला बळजबरीने चाकूचा धाक दाखवून गाडीत बसून अपहरण करत अकाउंटमधून पाच लाख रुपये ट्रान्सफर करून तसेच दहा लाखाची खंडणी मागितल्याचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनचे पथक तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस यांनी संयुक्तरित्या कारवाई करत सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी सजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामन देवकुळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील कार, मोबाईल असा पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. गुन्ह्याबाबत विचारलं असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे अप- अपराध क्रमांक एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक वीसशे पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस दोन, तीनशे आठ पाच, एकशे सत्तावीस सात, तीन पाच तसेच I T act सहासष्ट, सहासष्ट सी डी अन्वये गुन्हा दाखल झाला होता. यातल्या फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते अ, पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी अ, त्यांच्या चार चाकी गाडीमधून अ, आले, त्याला चाकूचा दा- धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये प- म- जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून अ, सुमारे पाच लाख एक हजार रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टो करन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून अ, वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं अ, निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे अ, हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आ- आरोपितांचा शोध घेत असताना अ, अ, गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरचे एपीआय हेमंत तोडकर आणि त्यांची अ, संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील डीबी पथकाचे पी एस I Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अ, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून अ, तीन आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी अ, शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून अ, ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचं नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या तीन आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना अ, म, निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही अ, पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना अ, त्यांना त्यां- अ, त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी सहा अ, साडेसहा वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर परदेशी, सौरभ माळी, अमोल कोथमिरे, सागर कोळी, सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तरडे या आदींनी ही कारवाई पार पाडली. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नाशिक.